तर नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आपण कालच व्हिडिओ बघितला होता, तर त्याचा हा पार्ट टू आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला होता, अगदी बावीस एक मिनिटांचा झाला होता. आणि एवढा मोठा व्हिडिओ झाल्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मी टाकत नाही आहे, कारण खूप बावीस तेवीस मिनिटांचा व्हिडिओ टाकायचं म्हटल्यानंतर तो कन्व्हर्ट व्हायला पण वेळ लागतो आणि त्याला नेट पण जास्त लागतं. तर माझ्याकडे एवढं पुरेसं नेट नसतं, म्हणून मी त्याचा पार्ट टू इथे बनवलेला आहे. तर मागच आपण कालच्याच व्हिडिओला आपण बघितलेलं होतं की इथे जे ज्यांना कोंबडी घ्यायची होती, कोंबडी लवर म्हणून कोणीतरी, खूप कोंबड्या आवडतात त्यांना, तर ते इथून पहिल्यांदा जे गिऱ्हाईक आलं माझ्याकडे त्याने अगदी भावतोल न करता अडीचशे रुपये किलोनी ही कोंबडी उचलली आहे. तर खूप मोठे कन्स्ट्रक्शन आहे यांचं असं. आणि हे त्यांच्या तिथे हे हे जे हा जो मुलगा आलेला आहे, हे जे भाऊ आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे वडील असावेत, तर हे दोघं त्यांच्या इथे कामाला आहेत आणि त्यांना काही पण करून कोंबड्या घ्यायच्याच होत्या. अगोदरच्या दहा कोंबड्या घेतल्यानंतर नंतर पुन्हा त्यांनी पाच कोंबड्या घ्यायला सांगितल्या. अशा पंधरा कोंबड्या झाल्यानंतर आठ नऊ हजार रुपये झाले होते. तर खूप आठ नऊ हजार झाल्यानंतर त्यांनी पुन्हा पाच कोंबड्या ज्या होत्या त्या कॅन्सल केल्या आणि मला जो आहे अर्धा पाऊण तास माझा व्हायला गेला, कारण मला जे कस्टमर असं पाहिजे असतं की जेवढ्या घेतल्या तेवढ्या घेऊन जायच्या किंवा नाही पाच एक घ्यायच्या, दोन जरी घेतल्या तरी चालेल, पण लगेच व्यवहार होऊन मोकळं. आणि यांच्यामुळे काय झालं की मग माझा अर्धा पाऊण तास व्हायला गेला. तर तेवढ्यामध्ये मी जर शेतात गवताला गेले असते तर माझं खूप मोठं गवत किंवा घासाचं ओझं आलं असतं आणि मला कस्टमरमुळे, ह्या कस्टमरमुळे माझा एक तास व्हायला गेलेला होता. तर हरकत नाही आहे, मोठं गिराईक होतं म्हणून ॲडजस्ट करून घ्यायचं असतं, कारण पैसे पण मिळणार असतात आणि कोंबड्या ज्या आहे ह्या सेल पण करायच्या ठरलेल्या आहे आणि जराशी पैशाची अडचण पण आहे, कारण आम्हाला जे आहे इथे मोठा प्लॅन आहे आमचा नेक्स्टचा, आम्हाला इथे मोठं सेट करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही थोडे थोडे करून पैसे जमवून मग इथे सेट करणार आहोत.
अगदी आम्हाला पत्र्याचं सिंपल साधं सेड करायचं आहे आणि त्याच्यासाठी लागणार आहेत पैसे. तर मोठी मोठी छोटी रक्कम नाही आहे त्याच्यासाठी. अगदी ज्या कोंबड्या सेल केल्या तर ह्या मी अडीचशे रुपये किलोनीच सेल केलेल्या आहे. आणि अडीचशे रुपये किलोनी दहा कोंबड्यांचे मला वाटतं काहीतरी फोनपे पण आलेला आहे. तर फोनपे पाच सहा हजाराच्या आसपास आलेला असावा. आता माझ्या दोन तीन दिवस झालेले आहेत ह्या व्हिडिओला, ह्या शूटिंगला, तर पाच साडेपाच हजार रुपये आलेले असावेत. तर अशा पद्धतीने ते बोलले की आम्ही तुमची पूर्ण पोल्ट्री घेऊन जाऊ, इतके आमचे जे मालक आहेत हे यांना कोंबड्या आवडतात. तर मला खूप हसायला आलं की कोंबड्या एवढ्या लोकांना आवडतात ना. जेव्हापासून मी पोल्ट्री टाकली ना तेव्हापासून मला समजलं की कोंबडी म्हणजे बिझनेसपेक्षा कोंबड्या घरी असणं लोकांना खूप जास्त प्रमाणात आवडतं. आणि त्यांना कोंबड्यांमध्ये लहान मुलांना तर इतकं क्रेज आहे ना कोंबड्यांचं की अगदी एक लहान मुलगा माझ्या घरी आला होता, त्याची मी तुम्हाला स्टोरी इथे सांग सांगू इच्छिते की तो काही करून माझ्याकडे पिल्लू मागायचा आणि पिल्लू म्हणायचा की नाही मला दहा पंधरा रुपयांनी पिल्लू द्या. अरे म्हटलं हे घे घेतलेलेच आहे आम्ही पंचवीसच्या आसपास आणि तू दहानी कसं काय मागतोय? तर तो म्हणायचा नाही नाही मला द्या, मला दहा घ्यायचे आहे. आणि त्यांनी खरं तर तीन ते चार चक्कर मारले आणि खरं मी नाही दिले त्याला पिल्लं, कारण ते आपल्याला परवडत नाही आहे, कारण आपले बिझनेस आहे आणि आपण अशा तोट्यामध्ये बिझनेस नाही करू शकत आहे. मग मी त्याला नाही बोलले आणि तो दोन तीन वेळा येऊन रिटर्न गेला. तर त्याच्या बाबांना पण आजोबांना पण तो घेऊन आलेला आणि आजोबांशी देखील इथे त्यांनी चर्चा करायला लावली होती. पण माझा आणि त्यांचा हिशोब नाही जमला, कारण मी नाही बोलले. आणि आम्हाला जे आहे तर खूप एवढ्या पण आपण घेतलं त्या किमतीत पण पिल्लू नाही मिळत आहे म्हटलं, कारण जे पिल्लू घेतलं आहे तर त्याच्यानंतर तुम्ही जर दोन तीन दिवस सांभाळले तर अगदी चार पाच हजाराचं खाद्य घालायचं आहे आणि पिल्लू आपण एवढ्या कमी याच्यात नाही देऊ शकत आहे. तर अगदी सहावी सातवीचा मुलगा असावा तो, खूप खूप त्याला कोंबड्यांची आवड होती. तर पोल्ट्रीचे हे दोन्ही सेड आहेत, आता हे बंद केलेले आहे आणि यांनी बंद करून घेतल्यानंतर ह्या कोंबड्या ज्या आहेत आम्ही आतमधल्या पकडलेल्या आहे. आता आम्ही चाललेलो आहेत पोल्ट्री उघडून बाहेर मेन गेटला चाललेलो आहेत आणि आता इथे वजन करून त्यांना ज्या ह्या कोंबड्या आहेत ह्या देऊन टाकायच्या आहे, वजन करायचं आहे. सुरुवातीला दहाच कोंबड्या मी पकडल्या होत्या आणि नंतर ज्या पाच त्यांनी सांगितल्या ते त्यांनीच पकडल्या आणि त्यांनीच सोडून दिल्या होत्या नंतर, कारण मला वेळ नव्हता आणि मी डिस्टर्ब झाले होते. मला माझे फुकटचा जो वेळ व्हायला गेला ना मला खूप त्रास होतो, कारण बाकीचे कामं इकडे तिकडे होऊन जातात, मुलांचा अभ्यास पण इकडे तिकडे होऊन जातो आणि मला डिस्टर्ब होतं त्याच्यामुळे. त्यामुळे मी काय करते, फायनल करून आता इथून पुढे तरी मी कस्टमरला सांगणार आहे जेवढं आहे तेवढं तुम्हाला अगोदरच अगोदर कन्फर्म करावं लागणार आहे, कारण त्यांचे जे मालक होते ते खूप मोठे कन्स्ट्रक्शन होते, ते असेल त्यांच्या घरचे कन्स्ट्रक्शन, त्यांच्या घरचे पैशावाले, पण आपल्याला आपला वेळ खूप महत्त्वाचा आहे, कारण हे सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायच्या असतात आणि एवढा वेळ जातो. त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास पुन्हा जायचा, त्या कोंबड्या सोडून द्यायच्या, त्यांचं पूर्ण आमचं टोटल वजन झालेलं होतं. वजन झाल्यानंतर त्या पाच कोंबड्यांचं वजन पुन्हा केलं, मग ते सोडून दिल्या, मग त्या याच्यातून मायनस केले आणि मग पुन्हा जो राहिलेले पैसे दिले.
तर अशा पद्धतीने खूप गडबड झालेली होती हिशोबामध्ये. पण मी माझं मॅथ्स आहे जे खूप वीक आहे, पण मी कॅल्क्युलेटर करून मोबाईलवरती ते क्लिअर करून मग मी अशा पद्धतीने माझीच तारांबळ उडते. आणि माझी मुलगी आहे तर तिच्यामुळे मला मदत होते, कारण मला गणिताचं जे आहे ना ते खूप कन्फ्युजन होतं. मला थोडंसं शांत डोकं पाहिजे विचार करायला, मग मी ते करत असते. आणि आता मी ते बांधून देणार आहे कोंबड्या. तर दहा कोंबड्या इथे पकडलेल्या आहेत आणि आता ह्या पाय तिकडेच तीन चार पाय बांधून मी त्या काकांकडे दिलेले होते, जे आजोबा आहेत त्यांच्याकडे. आता यांचे पाय बांधून द्यायचे आहेत आणि पाय बांध बांधल्यानंतर यांचं वजन करायचं आहे. प्रत्येक कोंबडीचं इथे काट्यांनी वजन करायचं आहे. माझ्याकडे मोठा काटा नाही आहे आणि जो काटा आहे तर तो छोटाच आहे, तर त्याच्यामध्ये पन्नास किलोपर्यंत वजन होतं आणि कधी कधी तो काटा पण गडबड होत असतो. तर इथे मला नवीन काटा देखील घ्यायचा आहे, पण आम्ही मध्ये डिसिजन घेतला होता की कोंबड्या आम्ही आता विकणार नाही आहेत. पण नंतर असं वाटलं की आता महिना पण चालू आहे आणि बिझनेसचा हाच एक टर्न टर्निंग पॉईंट राहणार राहणार आहे. आम आम आषाढ जो महिना आहे तर आषाढ महिन्यापर्यंत आम्ही ते सेलिंग करणार आहोत. पुढे श्रावण चालू होणार आहे, श्रावणमध्ये आम्ही पण खात नाही आहे आणि बरेचसे लोकं जे आहेत कमी होणार आहे. तर त्यामुळे म्हटलं की अंड्यांना पण गिऱ्हाईक कशा पद्धतीने येतं ते सांगता येणार नाही. अजून पुढचा जो सीझन आहे तर अंड्यांना आता सध्या तरी चांगलं गिऱ्हाईक आहे, पण मग कोंबड्या ज्या आहेत तर सेल करून टाकणार आहोत. अडीचशे रुपये किलोनी कोंबडी दिल्यानंतर ही कोंबडी ज्याला घ्यायची आहे त्याच्या हातानेच घ्यायची आहे आणि त्याला जी आवडती ती घ्यायची आहे. तर बरेचसे लोकं कमी रेटमध्ये कोंबडी मागतात, मग ती जर अशी वीक कोंबडी द्यायची असते त्याला मी वीकच देत असते, कारण तिला पंख वगैरे नसतात. अशी कोंबडी मग मी त्यांना देऊ करते. कस्टमरांना चांगली पण पाहिजे आहे आणि कमी रेटमध्ये पण पाहिजे आहे. तर असे जे कस्टमर आहे तर ते होऊ शकत नाही आहे. तर वजन करून मी इथे प्रत्येक कोंबडी देणार आहे. आणि जे काका आहेत तर हे इथेच कुठेतरी दोन एक किलोमीटरच्या अंतरावर यांचं फार्म आहे आणि गायांचा गोठा वगैरे मालकाने यांना करून दिलेला आहे. त्या पद्धतीमध्ये यांनी जे आहे ते मालकाचं ऐकूनच हे सगळं इथे घेत असतात. तर इथे यांनी गाडी आणलेली आहे स्कूटी, तर हे कोंबड्या जे आहेत हे व्यवस्थित त्यांना घेता येणार आहे. आणि इथे प्रत्येक कोंबडी मोजून आणि आधी ती जी आहे एका वहीवरती कोंबडीचं वजन करून लगेच लिहून घेणार आहे, कारण मोबाईलचं मला शूटिंग पण करायची आहे. मग आणि मोबाईलवरती आम्ही नंतर हे सगळं काही जे आहे किती पैसे झाले, किती किलोचे किती किती पैसे झाले तर हे कमी करून घेणार आहोत. तर मी तिला सांगत आहे आधी ती व्यवस्थित पॉईंट पण घेऊन लिहून घ्यायचे आहेत. अगदी दोन किलो शंभर ग्रॅम झाले तरी यांचे पॉईंट लिहून घ्यायचे आहे. एरवी काय होतं की कधी कधी मी असे कस्टमर बघत असते की त्यांच्याकडे जरासं परिस्थिती लगेच समजते आपल्याला, त्यांची परिस्थिती जराशी कमी आहे तर मी वरचे शंभर पॉईंट सोडून देत असते, दीडशे पॉईंट पण मी सोडून देत असते. अडीचशे पॉईंट असलं तर मी त्याचा थोडासा फार विचार करते, त्यातले निम्मेच घेत असते. पण मग हे कस्टमर आहे यांना स्वतःला घ्यायचं नव्हतं, यांच्या मालकाला घ्यायचं होतं. मग मी इथे एक पण असे दोन किलो शंभर पॉईंट शंभर की आपण म्हणतो ग्रॅम वगैरे होतं ना, तर ते ग्रॅम मी इथे पकडते. दोनशे ग्रॅम सगळे ग्रॅम इथे पकडून मग आम्ही इथे जे आहे तर दहा कोंबड्यांचं जेवढं काही कोंबड्या ज्या होतात अडीच दोन किलोच्या होत्या, काही अडीच किलोच्या, तर काही तीन किलोपर्यंत पोहोचलेल्या कोंबड्या, काही काही कोंबड्या बाराशे ग्रॅमपर्यंत आलेल्या, काही तेराशे ग्रॅमपर्यंत. तर मोठी कोंबडी दिसायला जरी असली तरी ती एक वजन जे आहे त्याचं खूप नव्हतं, कमीच वजन भरायचं. आणि कधी कधी बारीक कोंबड्यांचं पण असं चांगला वजनदार कोंबड्या भरायच्या. तर काय होतं की ह्या दिवशी आजचा जो दिवस होता त्या दिवशी माझे कस्टमर खूप गडबड झालेली होती. आणखीन एक कोंबडीला कस्टमर आलं होतं, त्यांनी माझ्याकडनं द तीनदा जी कोंबडी आहे तर चेंज करून नेली. तर असे कस्टमर मला खूप बोर होतात असे कस्टमर करायला. आणि इथून पुढे जे आहे तर मी असे कस्टमर घेत जाणार नाही आहे, माझा टाईमपास होतो आणि मला खूप बोर झालं होतं. तर प्रत्येक कोंबडीचं इथे वजन करून लिहून घेतलेलं आहे. मूळ मूळ म्हणजे हे जे घेणारे होते हे यांचा स्वभाव खूप चांगला होता आणि म्हणजे समोरून त्यांचं पण खूप असं एकदम शांत पद्धतीने त्यांनी वजन वगैरे करून मागितलं, काही घाई गडबड केलेली नव्हती. वजन करताना खूप खूप लोकं काही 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 लोकं एकदम करून टाका, असं करून टाका, करून करून कन्फ्यूज करत असतात. आणि तर हे जे होते हे बाबा खूप चांगला स्वभाव होता आणि समोरून त्यांनी म्हणजे असं काहीच घाई गडबड केली नाही, त्यामुळे एकदम शांत पद्धतीने अगदी आम्ही पाऊण तासामध्ये सगळं पाऊण एक तास लागला असेल आम्हाला एवढं सगळ्या कामाला. तर आम्ही एवढं सगळं करून हे जे काम करून मग मी बिल केलं. बिल केल्यानंतर बिल झाल्यानंतर बिल झालं होतं पाच हजार काहीतरी सव्वा पाच हजाराचं बिल झालं होतं. तर अशा पद्धतीने बिल पण झालेलं आहे. आधी ती प्रत्येक पानावर लिहून घेत आहे आणि कोंबड्या ज्या आहेत तर पाय बांधूनच ठेवायच्या असतात, कारण त्या पळून जातात. आणि इथे जे आहे आम्ही पोल्ट्रीच्या हॉलमध्ये आलेलो आहोत. पोल्ट्रीचा छोटासा आम्ही पार्ट ठेवलेला आहे, तर त्याला आम्ही ते हॉल म्हणून नाव दिलेलं आहे. खूप मोठा हॉल नाही आहे पण छोटाच आहे. पण मग मुलांना कळतं की पोल्ट्रीच्या हॉलमध्ये हे आहे, पोल्ट्रीच्या हॉलमध्ये ते आहे, मग ते आणून देतात किंवा मग तिथलं काम करतात. आणि काही वस्तू जरी असल्या तर पोल्ट्रीच्या हॉलमध्ये गोण्या टाका, पोल्ट्रीच्या हॉलमध्ये हे टाका, म्हणून आम्ही याला हॉल असं नाव केलेलं आहे. आणि हॉलच्या शे शेजारचा कप्पा हॉलच्या असं करून करून मग आम्हाला हा पोल्ट्रीचा आमचा हॉल आहे. म्हणजे इथून एक दरवाजा बंद केला की कोंबड्या बाहेर पळू शकत नाही आहे. पाय बांधल्यानंतर पण कोंबड्या खूप लांब अंतरावरती जात असतात, प पळत असतात. म्हणून आम्ही ते वजन जे आहे तर ते इथं कोंबड्या आणलेल्या आहे पोल्ट्रीमध्येच. आणि इथे ओपन पोल्ट्री जी होती जिथून आम्ही कोंबड्या पकडल्या तिथे जर वजन केलं असतं तर ते कोंबड्या खूप लांब लांब पाय बांधलेल्या कोंबड्या पण हाती नाही लागायच्या, इतक्या वीस गुंठ्यामध्ये कोंबड्या पळाल्या असत्या. म्हणून इथे निर्णय घेते मी दरवेळी इथं जास्त करून इथेच वजन करत असते, कारण माझी एकटीची फजिती होत नाही आहे. आणि इथे समोरून गिऱ्हाईक पण खूप मदतगार असतं. तर हे बघा माझं पेमेंट आलेलं आहे पाच हजार दोनशे पस्तीस असं दहा कोंबड्यांचं पेमेंट झालेलं आहे. तर पंचवीस तारखेला हे हा व्हिडिओ मी इथे शूट केला होता. पंचवीस तारखेचं हे पेमेंट आहे, ऑनलाईन पेमेंट यांनी मारलेला आहे. आणि आता यांचा हिशोब क्लिअर झालेला आहे. यांनी जे आहे त्यांची मुलं बोलवलेले आहेत. कोंबड्या जास्त आहे, दोघांना नेणं शक्य नाही आहे किंवा मरण्याचे चान्सेस असतात, कारण कोंबड्या व्यवस्थित घेऊन जाणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
तर चला पंच दोनशे पन्नास रुपये किलोनी कोंबडी विकलेली आहे. इथे मी इथेच व्हिडिओ संपवते. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तर मावशी आलेल्या आहेत इथे मका लावण्यासाठी आणि इथे मला घास कापून देण्यासाठी. तर आता मला त्यांच्याबरोबर जायचं आहे शेतामध्ये. तर तुम्ही बघू शकता हे आहेत माझ्या शेजारच्या मावशी. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.